स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीने श्री गुरुवे नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पुनः दिगंबरी यतिवर्य स्वामी राजा ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती ग गगन सतु तत्समत्सल एकवित सर्वांदिश भवंती त्रिगुणे सद्गुरु तमामी. ओम रक्ताड रक्तवर्णी पद्मारेत सुहास्य कथा टोपीचा माला दंडक मदढर कटक रक्षक त्रैगुण त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल्य श्री स्वामी समर्थ धारक पाही माम. जय जय सागर विलासा मायेचक्र चालक अविनाशाचे शिष्यान अनंत मत्ता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याशिकांता जो सर्व कारण ग्रंथारंभी त्या नमो. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फर अगमल्य जशी त्या मंगळाचे साष्टांग नमुनी करुणी मागे वरदान स्वामी चरित्र पूर्ण निर्विघ्नपणे हो. जिचा वरप्रसाद मिळता मूड पंडित होती तथा सकळ काव्य हती ती ब्रह्मसंहिता जो अज्ञान नाश अविद्यान जो जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादय गुरुवर तेवी असती माता पितर तैसी श्रेष्ठ गुरुवर चरणी त्याचा नमस्कार. काय झालं रे तुला कालवा करायला? ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार. ओरडू नको गं, शांत बस. तिन्ही देवाचा अवतार लीला वेगळे कुमार दत्तात्रय धर्म कारण युगयुग अवतार घेणे नानाविध विषय जगतपती कर्तव्य मग घेतीसे अवतार. प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रति झाला स्वामी रूपे. कुठे आणि कोणत्या काळी कोण्या जाती तर कोण्या नक्षत्र धर्मश्री कोणासे कळे नाही. तरी स्वामी नामाने अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्तून त्यासी साष्टांग नमन करी प्रार्थना कर जोडणे आपला विख्यात महिमा जणी गावे योजले करता आणि करिता तुझे एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मी पणाची नैसी. ऐसे ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागे अभेदते वरदहस्ते करुणे. आता मुसादवंत ज्याशी नाही भेदाभेद ते स्वतः सुखी आनंदमय सदोसद राहती. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ वारंवार त्याची चरणी नमन माझे साष्टांग.
कवी कुलमुकुट नमिले कवी कालिदासी ज्याची नाट्यरचना विजय प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहून नाते हे डोले मान त्याचे चरण ईश्वर चरणी जडले चित्त ऐसे तुकारामध्ये भक्त ग्रंथारमी त्या निमित्त वरप्रसाद करे. अहो तुम्ही संत जन मज दिनावरी कृपा करून आपण हृदयस्त्रातून ग्रंथरचना करावी. आता करू नमन जो कसे ते विलक्षण महाज्ञानी विज्ञान श्रवणी साध्य बसले. परी अमृत जाणून आदर धर श्रवणी असे माझे असुखत्वाने ते इकडे ना पाहावे. स्वामींची लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या वर्णता ग्रंथ प्रसिद्ध समुद्र त्या माहुतीतून पाही अमोल मुक्त फळे घेतली काही घ्यावे मानसुद्धा अनुमान करावा. इथे श्री स्वामीच्या सर्व ज्ञानपकृत कथा समर्थ जगनाम प्रथम अध्याय. श्री शंकराय नमस्ते. श्रीपाद श्री वल्लाय नमस्ते. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे बसते होय त्याचे मनोरथ पदी तैशी निष्काम भक्त प्रति कैवल्य प्राप्ती होते. अक्कलकोटा माझी राजा प्रमोद याच्या घरी बसली समाधी स्वामी भक्त मंडळीचे साहेब कोणी कलकत्याचा हेतू धरून दर्शन पातला. त्याच दिवशीचा आदर त्याचा केली की त्यास एक पारसी आला होता दर्शनाचे. ते येण्यापूर्वी महाराजांनी सुचले तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा. एका हसे दोघांचे बसून दोहरे तिसरे बसले. आपण पाहुणे समाताचे तेज उभ्यांतना वाटले. जो साहेबांनी प्रश्न केला आपण आला कुठून? स्वामींनी हसे मुख करून उत्तर द्यायला लागून आम्ही कर्दातून निघालो प्रथावर निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरी देखील बांगलादेश समग्र असे आम्ही पाहिले. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटक पावन, नाना तीर्थ हिंडून हरिद्वार कुठे गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडो तीर्थ समग्र ऐशी हजारो हजार नगरी आम्ही देखली. मग तेथून सहज गती पाटलो गोडा तटाची म्हणजे याची प्रख्याती पुराण तरी वर्णिली. केरे गोदावरीचे स्थान स्थळे पाहिले परन पावन. काही दिवस फिरून हैदराबाद पावलो. येऊन या मंगळवेड्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपूर सचिने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आमचे सुंदर रमुले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छने केवळ मग पाहिले मोहन देश हिंडून सकल सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छने. अक्कलकोटाप्रती येणे तेपासून हे झाले. तेपासून या नाना नगरात आनंदी आहोन आनंद ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजेती. परी ते स्थळी प्रख्याती विषय त्याची झाली. दर्शनायता साधू दिगंबर लीला विग्री येत्रीवर कमरे ठेवणी कर दर्शन देते त्याची. इति श्री स्वामी चरित्र सार नाना पकृत आनंद भक्त पुरुषोत्तम अध्याय गुढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत श्री ऋतु शुभवतु. श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तुमचं सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते जगती स्वामीचरणी ज्याशी भक्ती त्यासी नाही पुन्हा बोधे पदभावंती केली कर निर्विकार स्वामी मूर्ती लोक चमत्कार दैवती. काही वर्ष करून वस्ती मंगळवेढे सोळे मोळा माझी वात्स्य करीत अपटोळ झाले भक्त तेथीचे साकलवर्त अल्पमती घेऊन सवे घेऊन स्वामीची टोळ जाते अक्कलकोटचे अर्धमार्गून टोळाचे मागे पडून मागे टोळ गेल्या परतीने स्वामी चाले उठून बहुत वर्ष सेवा करी परिणाचे मानिले. तेथून निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामदोरी बसले येथे सूचने. तेथे एक अविध होता तो करी त्याची थटा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्ण पुण्यस्थी निशिती चोळापाच्या ग्रापती स्वामींशी जाणून होती चोळापा योग योग काही चोळापाने केले नाही परी भक्तिस्तव पाहिली स्वामी आले सह्याची त्याची देखून भक्ती स्वामी तिथे भोजन करते. तेव्हा चोळापाची चित्ती आनंद झाला भोसा. त्यापासून त्याच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी करी चोळापा अधिक. तेव्हा राजा तिकडे मालोजी राजे गदेवर दक्ष असून कारण पळणे असते. चोळापाच्या गृहपती आले कोणी ते.
पसली बातमी उपासी काळ की आपल्या नगरात येथे विख्यात पसली वार्ता हे येऊन राव बोला काय गाव वाणी गावात येथे येऊन फार दिवस झाले परी आम्हा शोधपाई आजवरी झाली नाही. आता जाऊन लवलाय भेटत भेटू त्या हां घेऊन जा येते वरिया. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकले का नाही हे सत्य तरी येऊन आता देते दर्शन. राव मुखातून वाणी निघाली तोची येते मूर्ती पुढे ठेली. सकळ सभा चक्क झाली मती गुंगली राहायची खून पटली अंतरी स्वामी केवळ अवधारी अभक्ती पळून गेली दुर्चरणी भक्ती जडली. सकळ सभा आनंदी समस्त पावली वंडली षटचारी पुजली स्वामी मूर्ती बनाया. इति श्री स्वामीचे सर नाना प्रकृत प्रेमभक्त पुरुषोत्तम अध्याय गोडा. श्री स्वामी राजा नमस्ते श्री ऋतु भक्त. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश अध्याय. श्री गणेशाय नमस्. अध्याय चौथा. श्री स्वा स्वामी नामाचे जप करता चारी पुरुषार्थी येते हात स्वामी चरित्र गाता कथा पुनरावृत्ती चुकेल गताय त्याची अंती अक्कलकोटे आले येथे नूपन दर्शन त्याची स्वच्छिन राहते त्या चळपाचा दृढ भाऊ घरी राहिले स्वामी राहे तेथे सुकृत नित्य सेवा घडी. चळपाची सतून कांता ती केवळ पती होता सदसद चित आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वमती देशोदेशी झाली की बहुत लोक दर्शन येथे कामनेचे ते धरून कोणी संपत्ती कारण कोणी मागते संताने व्हावे म्हणून लग्न दर येते देशाहून शरीर बहुल कष्ट संततापे तपत झाले मायामाय पसरत बसले असे आले किती भक्त अंतरी जे जे येथे जे ते ते येते राजपुरी दृढ चरणी ज्याशी भक्ती त्याचे नाही कल्पतरू. जे कानून कुटीलता शास्त्रे केवळ नास्तिकाप्रती तात्काळ योग्य शासन करकाती. म्हणून दोन संन्यासी आले अक्कलकोटाचे हसून म्हणते ज्यांनाशी ढोंग्याची नादी लागला हा स्वामी नव्हे जो नाना भोग भोगी साधू लक्षण याच्या अंगी कोण तसे वसते ऐसे त्याने निंदले समर्थाने अंतरील जाणे. जेव्हा ते भेटीस आले तेव्हा के नवले एका भक्त्याच्या घरी पातली समर्थाची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबर संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसवल्या भक्ती पाटावरती. श्री स्वामी आपल्या चिती चमत्कार म्हणते करू आता दर्शन जन असं पातले तेथे शरणार्थ समाज दाटला बहुत एकच गरज झाली. दर्शन घेऊन चरणाचे मंगलनाम गरजेचे वाचे हेतू पूर्वाई मनीचे म्हणून या विनोती. कोणी द्रव्य पुढे ठेवते कोणी फळे समोर करते नाना वस्तू अर्पण करते नाही मी ती करायची. कोणी नवसाते कोणी कोणी आणून देते कोणी काही संकल्प करते चरण पूजते आणि दे. संन्यासी कौतुक पाहती मनामाझे आश्चर्य क्षण एक तटस्थ वैरभाव विसरुनी स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते ते असंख्यात निज हस्ते समर्थ संन्यासी पुढे लोटली. मोठी जनाची गर्दी तो येऊन सेवा करी नानापुरी वस्तू संन्यासी पुढे नेऊ लागली. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अनुदाची सूर्य असं तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता त्या दिवशी अनुदक होत असले जे पातली करून शाळा त्याची झाली विटंबना दंडावत कुसी अवतरले येते. इथे श्री स्वामी चरित्र नाना प्रेम भक्त चतुर्ध्याय घोडा. श्री स्वामी राजा नमस्ते श्री रतोच भक्तो श्री गणेशाय नमो. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमो. भगवान अन्वेषण अज्ञानमत छेस्कर भास्करा पूर्ण साक्षी परपरा भक्ता खरासे देतो. अक्कलकोट नगरात एक तपोवन स्वामीराज वास करत भक्त बहुत झाले. वार्ता पसली सौ कोडे कोणाचे पडता साकडे धाव घेते स्वामीकडे. तेव्हा राजे रजाळ थोड तेव्हा तेव्हा किती कुणपती स्वामी दर्शन घेऊची ते आणि आपल्या नगरापरती आणू म्हणते. त्यासी त्या बडोद्या म्हणजे त्या अवसरी मल्हारराव राजे देखील एकदा त्याच्या अंतर विचारे सापतला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले आता समग्र बोली न पर तयाप्रती कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आले स्वामीची तरी आम्ही त्याशी इनाम देव होतं कार्य जाणून कोणी कोणी न बोले वचन कोणा ऐकलं गोष्ट मान्य करविना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्यांचे तो तो बोलता झाला उत्तर नपालागी परिस्थिती आपली जरी इच्छा आहे ते स्वामींची अनावट पुरुषी तरी मी आणि तयासी निश्चय मानसी असू द्या.
ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपती. तैसी ही सभा ही आनंदित झाली. नृपती सगळजनी त्यापरी तात्यांची सन्माने गौरव मदिर यश यशस्वी मध्ये त्या तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आगले. नगरी पाहुणे संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणे स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाली चित्ती. तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणते त्याची. अक्कलकोटची नृपती स्वामीचरणी द्यासी भक्ती राजगायन युवती त्याही करते स्वामी सेवा. ऐसे पाहून तात्यांचे विचार पडला मानसी यांना या नगरातून स्वामीचे कैसे नाही आपण प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर लढवून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पकवाने करीती ब्राह्मण भोजनी दिदली भोसलदानी याचक धनी तृप्ती केली. स्वामींच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पित जेणे सेवेकरची संतुष्ट होते ऐसे करता सर्वदा. ऐशाने काही नाही केले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला त्यांची. मग लढवली एक युक्ती एकांत गाठून चोळापती त्याच लाग विनंती बुद्धिवाद सांगती. जरी तुम्ही समर्थाशी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हार अदृशी इनाम देतील तुम्हाला. सर्वशा सर्वशा चोळापाशी लागली अशा त्याच्या अंतरी भरोसा जहागीरचा भोसळ. चोळाने कर जोडून विनंती केली मुद्रवर्षी कृपाळ होणे समर्थाने बडोद्यास चाले तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून वचन समर्थाने हस करून उत्तर चोळापा लागून काय दिसत राव मला नृपती त्याच्या नाही अंतरी भक्ती मग आम्ही बडोद्यापती काय म्हणून चालावे. इति श्री स्वामीचे सरम नाना पक्क संत सदा एक भाविक भक्त पचमध्याय गुढा श्री जयतो शुभोक्त श्री गणेशाय नमः. धरुणी शिष्य हात अक्षर पंडित लिहित तैसे स्वामीचे चरित्र स्वामी समर्थ देतील. मागील द्यायच्या अंती चोळापा विनू स्वामी प्रती कृपा करून मजवती बडोद्यास चालावे. भाषण ऐसे ऐकून राव समर्थ बोलते असं मल्हाररावच्या मनी अमावश्य भावना सबून वाड्यात जाणे आम्हा नाही उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा दिवस गेला तात्या म्हणे चित्तावला आपण आलो ज्या कार्याला ते न जायचे दिसी परी पावे दे करून असा विचार केला म्हणे. मग काय केलं तात्याने अनुष्ठान आरंभले. भक्ती नाही अंतरी धार्मिक साहित्य करे ते ते स्वामीनारी प्रसन्न कैसे होतील. मग तात्याने काय केले सप्ताशी ब्राह्मण बैसले गुरुचरित्र आरंभले. व्हायचे स्वामी कृपा परी त्याच्या वाड्यात कधी नाही गेले समर्थ. तात्या झाला वेगळी चित्र काही उपाय सूचना आता जाऊनी बडोद्याचे काय सांगावे राजेश आणि सकजनची तोंड कसे दाखवे. ऐसे उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळून येतेसी. असं कोणी एके दिवशी साधूंनी योग्य समयाची मेहनत घालून स्वामीची तात्यासाहेब निघाले. खडपगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेना आला. अंतसक्ष समर्थाला गोष्ट विधी झाली. मेन्यातून उतरले मागून ते अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा गेले हाही उपाय खुटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले श्री समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टिकीत हातात त्यांची मग अपशती घेऊन बडोद्यासे आले परतून. समर्थ कृपा भक्ती वाचून अनन्य उपाय नाही हो. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभ दिसतो. सर्वत्र विचारते कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा राव यशवंतराव तशी नानोपकारची धरून आपण पुढे झाला. ते येऊन अक्कलकोटी घेतली भर समर्थाची भेटी वस्त्र अलंकार सुवर्ण स्वामी पुढे ठेवली. ती पाहून समर्थाला अनिवार्य क्रोध आले. यशवंती पाहून डोळा काय तेव्हा बोलली. अरे बेडी आणून सत्वर ठोका याच्या चेहरे असे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधी बोलले. क्रोध मुद्रा पाहून यशवंता भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी लटालटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताची सत्वर यावी बडोद्यासी तेथील कार्य सोडून साहेब विषप्रयोग केला. मला आला त्या कृत्य म्हणजे यशवंताला गुन्हेगार लेखले. हातीपायी बेडी पडली. स्वामीची प्रती झाली. अघटित लीला दावली. ख्याती झाली सर्वत्र. इथे श्री स्वामीचे नाना पकडून समर्थ. श्री गणेश अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय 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 निर्गुणा जय जय सनातना जय जय आद्यपना लोकपाला सर्व अक्कलकोट मानुष समताची ज्याची भक्ती सुहस्ते सेवा नित्य करते जाणून येते ब्रह्म वेदांत आवडत त्याशी श्रवण करत दिवशी हळक्षाची वेतने देऊन ठेवली. त्या समय मुंबपूर विष्णू ब्रह्मचारी प्राकृत भाषा डोका उपदेश होती.
पोटी बुवांसी शेवटी त्याचे आणावे अक्कलकोटी हेतू सबला नृपापोटी बहुत करुणी फटकुटी बुवांसी शेवटी आले. रात्र नृपमित्र वेदांच्या ब्रह्मचे करते त्याने अंतरी नृपती सुखाई ख्याती वाढली लोकांत सुई करीत जनसमज सदा चर्चा वेदांत राजगृही होतीसे. एके दिवशी सहज ब्रह्मचारी दर्शन श्रेष्ठ जनसांगती कित्येक होती त्या पहावे तिचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय करून प्रश्न करीती स्वामींची ब्रह्मपद तदाकार काय होय केल्याने होई निधार. ऐसे एकूण सत्वर येथे हसले मुखे काही न बोलते वारंवार हास्य करते पाहून ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणते काय म्हणे हात ओरडा असताना भुरळ पडले लोकांचे लागले वर्त भक्तीचे याने ढोंग माजिवले. तेथून या निघाले ब्रह्मचारी आले सत्वरे बाहेरी लोक बोलवते हत्सरी तुम्ही व्यर्थ फसलावू पाहुनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पुन्हा वेदशास्त्री ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातले आपले स्वस्थान विकल्प पातला म्हणे स्वामींची तुच्छ मानती नीती नियम सारून ब्रह्मचारी करी शयन जवळी पार्श्व दोघांनी तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांचे लोटले काही निशी एक स्वप्न तयाशी चमत्कारी पडले. आपल्या अंगावर वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्यातून एक दंश आपणा करत असे. ऐसे पाहुणे ब्रह्मचारी खडबडून उठले लोक बोबडे पडले वगैरे शब्द एक बोलले. जवळी होते पारसी जागृत आली त्याचे त्यांनी धरून बुवांचे सावध केले त्यावेळी. मग स्वप्नेचा वृत्तांत सांगते समज म्हणते यात काय ऐसे या स्वप्न कैक पडते. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामी स्वामीपाशी पुसता मागील प्रश्नाशी खदाखदा हसले. मग काय बोलते यतीश्वर ब्रह्मपत्र शांत तुझे जरी तरी स्वप्न देखून वर्षे काशी काय म्हणून झालं जरा व्रते माने तुझी मग ब्रह्मपद जाणे शिकायशी मग ब्रह्मपद जाणे शिकायची ब्रह्मपद तदाकार होणे हे नसे सोपं यासे लागते कष्ट करणे फुकट हातानेची. बुवा प्रतिफल धरली ताटका स्वामीच्या प्रेमाष्ट भले कंठ झाला असायला त्या समयापासून भक्ती झाली स्वामीचे अहंकार गेला गळून ब्रह्मपद योग्य झाले. श्री स्वामीचे ज्ञान सदा परिशोध प्रेम भाई भक्त शतमध्ये श्री राजाधिराज योगी श्री स्वामी समर्थाय नमस्ते. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जय सुखदमा जय जय परब्रह्म जय जय भक्तजन विश्राम अनंत विषय आनंद राजे निजान सपरा त्याच्या पदरी दबदार राजे राय बहात्तर शंकर नामक सहा लक्षांची जहागीर तया प्रति सकल सुकल अनुकूल असते विपुल संपत्ती कमती काही असेना परी पूर्व कर्म आघात तया लागला ब्रह्मसोबत उपाय केले नाण्याने बरोबर दान सोडे सुमन बांध म्हणून चैन पडे रात्रांनी गेले शरीर सुकून गोडून लागे अन्न पाव पाणी नावडे भोगविला सुख भोग कैसा त्यास निद्रा नाहीची चिं रात्रंदिवस चिंता पोळे केले कित्येक अनुष्ठाने तैशीची ब्राह्मण संतपणे भोगसा दिले दान आरोग्य व्हावे म्हणून उठले संसार तुझे त्रासली या भुवा श्रीकृष्ण वना आला शरीराची रात्री चैन असे कोणाला जावे शरीर मजेवर कृपा करील कोण सोडविले एवढा दिवसांचा कोण समर्थ.